तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राचं अत्याधुनिक पंचकर्म सेंटर 15 ऑगस्टपासून रुग्णांच्या सेवेत दाखल होणार आहे. कोल्हापुरातील रंकाळा स्टँडजवळ सुरू होणाऱ्या सेंटरमध्ये निसर्गोपचार पद्धतीद्वारे आयुर्वेदिक उपचार केले जाणार आहेत. याबाबतची माहिती सेंटरचे संचालक स्वागत तोडकर आणि डॉक्टर संजीवनी तोडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्राच्या वतीनं नैसर्गिक पद्धतीनं अत्याधुनिक आयुर्वेदिक उपचार केले जात असल्याची माहिती संचालक स्वागत तोडकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या सेंटरमध्ये उपचार घेतलेले हजारो रुग्ण व्याधीमुक्त झाले आहेत असं त्यांनी सांगितलं. तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र कोल्हापुरातील रंकाळा स्टँडजवळील दुधाळीमध्ये स्वमालकीच्या इमारतीत उभारण्यात आलंय. अत्याधुनिक पंचकर्म सेंटरचं उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. पंचकर्म ही काळाची गरज असून खर्चाअभावी ते सर्वांना करणं शक्य होत नाही, म्हणून तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्रात खिशाला परवडणाऱ्या दरात पंचकर्म उपचार केले जाणार आहेत. व्याधी कोणतीही असू दे, आयुर्वेदाद्वारे कोणताही साईड इफेक्ट न होता रुग्णाला बरं केलं जातं. वर्षातून एकदा सर्वांनी पंचकर्म करून घेतलं तर निरोगी जीवन जगता येतं असा सल्ला स्वागत तोडकर यांनी दिला. अत्याधुनिक मशीनवर नाडी परीक्षण केल्यानंतर रुग्णांना असणारे आजार, भविष्यात उद्भवणारे आजार याची सर्व माहितीसुद्धा मिळणार आहे. डोळ्यांचे विकार, थायरॉइड, त्वचा विकार, मूळव्याध, हाडांच्या समस्या, गुडघे आणि कंबरदुखी, रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, संधिवात, मासिक पाळी आणि महिलांच्या अन्य समस्या, मनोविकार, हार्मोनल इम्बॅलन्सिंग, वंध्यत्व या आजारावर इथं उपचार केले जाणार असल्याचं स्वागत आणि संजीवनी तोडकर यांनी सांगितलं.